नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, mazi sheti या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील काही बाजार समितींचे आजचे कांद्याचे बाजारभाव म्हणजे दिनांक वीस जून दोन हजार पंचवीस. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती जुन्नर आवक चोवीसशे अठ्ठ्याऐंशी क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र एक हजार एक, जास्तीत जास्त दोन हजार एक रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक सत्तर क्विंटल, कमीत कमी चारशे सरसंद्र बाराशे, जास्तीत जास्त दर अठराशे दहा रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर ओतूर आवक सहा हजार एकशे चोपन्न क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र अठराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर आवक चारशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी तेराशे सरसंद्र सोळाशे पन्नास, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती मंचर वणी आवक चारशे पंच्याण्णव क्विंटल, कमीत कमी तेराशे सरसंद्र सतराशे, जास्तीत जास्त दोन हजार रुपये क्विंटल. बाजार समिती दौंड केडगाव आवक अठ्ठावीसशे सत्त्याण्णव क्विंटल, कमीत कमी दोनशे सरसंद्र पंधराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती शिरूर आवक अकराशे पासष्ट क्विंटल, कमीत कमी तीनशे सरसंद्र तेराशे, जास्तीत जास्त बावीसशे रुपये क्विंटल. बाजार समिती जुन्नर आळेफाटा आवक सहा हजार पाचशे एकवीस क्विंटल, कमीत कमी एक हजार सरसंद्र सतराशे पन्नास, जास्तीत जास्त एकवीसशे दहा रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर mazi sheti या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.